चहू बाजूने यवनांचे जुलमी अत्याचार या रयतेवरती चालू होते आणि हे पाहावेल ती माऊलीच खसली. कूस जागी झाली. शिवाई देवीला नवस बोलल्या गेला. शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवी समोर मागणं मागितलं गेलं, एक पुत्र दे, या महाराष्ट्राला एक पुत्र दे जो या हिंदू धर्माचं रक्षण करेल, महाराष्ट्र धर्म वाढवेल आणि मराठ्यांचा झेंडा अटके पार लावेल. पुत्र दे माते, एक पुत्र दे. स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्या माऊलीच्या कुशीतून निर्माण झालं ती राजमाता, राष्ट्रमाता जिजाबाई. आणि ज्यांच्या मुलानं हे स्वप्न पाहिलं ते छत्रपती शहाजीराजे भोसले. या दोघा दाम्पत्यांना एक सुकुमार येणार याची चाहूल लागली होती. अखंड रयतेला चाहूल लागली होती. होय, कोण येतोय? महाराष्ट्राचा वाली येतोय, या रयतेचा राजा येतोय, या यवनांचा काळ या शिवनेरीवरती जन्माला येतोय. कोकण कलामंच मुंबई, दिनेश दादा कुडतडकर आम्ही सादर करतोय स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजीराजे महाराज यांना मानवंदना देणार आमच्या या कलामंचातील पुढील पुष्प शिवनेरीवरी शिवा जन्मला.
झाला वेळ आली अधोगतीची, जेव्हा गरजली चमकली तलवार त्या शिवबाची. जेव्हा गरजली चमकली तलवार त्या शिवबाची, आणि पराक्रम पाहून शिवबाचा झोप उडाली त्या दिलशाची. पराक्रम पाहून शिवबाचा झोप उडाली त्या दिलशाची, आणि आतडी काढून दिली हातावर त्या नराधमा फजल खानाची. हा.
आ नवस हा केला आ आ नवस हा केला भवानी मातेला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला. ये क्या बात है. आहे नवस हा केला भवानी मातेला, नवस हा केला भवानी मातेला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला. नवस हा केला भवानी मातेला, नवस हा केला भवानी मातेला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला. क्या बात है. आहे.
गरजली जिजाई वंदिली शिवाई, सारा या राष्ट्राला धाव तू घे आई. गुलामी यवनांची ही भूमी संतांची, पाहुनी रयतेला व्याकुळ जीव होई. सह्याद्री हा उभा गहिवरला, शिवनेरी वरी शिवावतरीला. कोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, कोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला. आहे. लाचार अबलाची गुलामांची भीती, पाठविले धर्माला सोडून ही नाती. सोडिले मंदिरे तोडिल्या त्या मूर्ती, लोटिले जनतेला नासवली सारी शेती. भयभीत झाला महाराष्ट्र सारा, म्हणून शिवाजी राजा जन्माला. कोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, कोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला. नवस केला भवानी मातेला, नवस केला भवानी मातेला. कोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, कोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला. पुत्र माझा धर्म रक्षणाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.